Hey, hi, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आज आता माझी पूजा झाली आहे आणि बघा हा व्हिडिओ जो आहे ना तो कालचा आहे, म्हणजेच की मंगळवारचा. तर पूजा वगैरे होऊन माझा नाश्ता वगैरे आमचा झाला होता. त्यानंतर मी थोडा वेळ ब्रेक घेतला एडिटिंगसाठी आणि त्याच्यानंतर आहे ना मी हा जे आहे ते जेवणाची तयारी करत आहे. तर इथे बघा मी आहे ना जेवण वगैरे बनवायला घेतले, जवळजवळ दहा साडेदहा झाले असतील. आणि जेवण वगैरे बनवायला घेतल्यावरती मी असं कांदा वगैरे कट करून घेते. एका साईडला मी आहे ना फ्लावर साफ वगैरे करून ठेवलेला होता जेव्हा भाज्या आणल्या होत्या तेव्हा. तर त्या भा त्या फ्लावरमध्ये ना मी गरम पाणी टाकून साईडला ठेवलं आहे. तर बघा इथे मी ना आणि कुकरमध्ये आता डाळ लावण्यासाठी डाळ घेतलेली आहे. तर एका साईडला कुकर लावला आहे, एका साईडला भात लावलेला आहे. तर अशा प्रकारे आणि एका साईडला आता कु कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये तेल टाकले आणि आता आहे ना जी राई जिऱ्याची मी फोडणी देते भाजीसाठी. तर इथे बघा मी ना पहिला लसूण टाकला आहे आणि भा राई जिरेनं चांगले तडतडल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण पण थोडासा ब्राउनिश झाल्यावरती आता मी ह्यामध्ये टाकला आहे कांदा आणि टोमॅटो. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि कांदा टोमॅटोलासुद्धा आहे ना आपल्याला नरम पडण्यासाठी आपल्याला अगोदर थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो थोडासा मऊ पडेल त्यासाठी. त्यानंतर मी टाकणार आहे घरचा मसाला, जो माझ्या बहिणीने दिलेला आहे. तिने पण ह्या टाईमला नवीन मसाला बनवला आहे, तर तो मी घेतला होता भाजीसाठी. तर बघा इथे मी आहे ना मसाला टाकलेला आणि आता ह्याला मसाल्यामध्ये चांगलं असं फ्राय होऊन देणार आहे. तर बघा किती छान असं तेल सुटलं आहे भाजीला. आता मी ह्यामध्ये सोडणार आहे फ्लावर. तर ना मी यामध्ये मटारसुद्धा टाकणार होते, पण मटर आहे ना त्यातला थोडा बर्फ कमी हे झाला नव्हता, निघाला नव्हता, त्यामुळे मटर सुटत नव्हते. तर मी तोपर्यंत आहे ना सर्व भाजी आहे ना एकजीव करून घेतली आहे. जसं कांदा आणि टोमॅटो भाजीमध्ये पूर्ण असा मसाला पूर्ण फिरवून घेतला आहे फ्लावरला. त्यानंतर मी मटार याच्यामध्ये टाकले आणि बघा इथे तुम्ही बघू शकता. तर हे असे मटार मी टाकून जेवढे सुटले तेवढे मट मटार मी ह्यामध्ये टाकून दिले आहेत. आणि आता ह्याला पूर्ण एकजीव करून आहे ना ह्या भाजीला वाफेवरती शिजवणार आहे, आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. तर ही भाजी ना खूप टेस्टी आणि खूप छान झाली होती. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे वाफेवर ठेवली आहे स्लो गॅसला. आणि आता मी इथे ना डाळीलासुद्धा फोडणी देऊन घेणार आहे. तर इथे बघा हे मी ना घरचं पॅन ठेवलं आहे गॅसवरती आणि आता घरचं तूप टाकून फोडणी देणार. तर मी आहे ना फक्त फोडणी लसूण आणि राई जिऱ्याचीच देणार आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर नाही टाकणार आहे, कारण आता माझ्याकडे नव्हतं, संपलेलं होतं. त्यामुळे थोडंसं फ्रेंड्स तुम्हाला साईडला थोडं किचन थोडं भरलेलं दिसेल, थोडं अवॉइड करा ते. तर हे अशा प्रकारे बघा मी पूर्ण डाळ आहे ना अशी घुसळून घेतली आहे चमच्यानी, कारण की जेणेकरून पूर्ण डाळ डाळ असं हे लागणार नाही. तर मी ना पूर्ण अशी ती डाळ स्मॅश करून घेतलेली आहे, बघू शकता इथे तुम्ही. आता त्यामध्ये मी पॅनमध्ये तूप कडकडलं आहे, तर मी आता टाकते त्यामध्ये राई आणि जिरे. बघा किती छान कडकडी फोडणी लागली आणि खूप खमंग असा सुगंध येतो ह्या फोडणीचा. आणि त्यामध्ये ना मी लसूण टाकला आहे, तर लसूण पण आपलं थोडंसं असं ब्राउनिश झाला ना तर खूप छान टेस्ट लागते. आणि मग टाकलं आहे हिंग. तर बघा आता इथे ना लसूण चांगला ब्राउनिश झाला आणि मी टाकले लगेच फोडणी. आणि आता ही डाळ उकळेपर्यंत आपल्याला ठेवायची आहे गॅसवरती. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि माझं पीठ वगैरे सगळं मळून झालेलं होतं, तर आता मी ना त्याचे करणार होते गोळे. तर बघा पहिल्या भाजीला एकदा मी फिरवून घेते, आ, सगळं एकजीव करून घेते आणि पुन्हा एकदा झाकण लावून ठेवून देते. तर इथे बघा मला थोडा गॅस मेसी दिसत होता, तर मी ते असं सगळं क्लीन करून घेतलं आहे, दिसत आहे तुम्हाला. तर मी पुन्हा एकदा भाजीला असं फ्राय म्हणजे मिक्स करून घेते. त्यानंतर मी आता घेणार आहे गोळे करायला पिठाचे, जेणेकरून चपात्या पटापट होतील. आपण अगोदर जर असे गोळे वगैरे करून ठेवले तर फटाफट चपात्या लाटायला खूप इझी जातं. इथे तुम्ही पाहू शकता डाळसुद्धा खाली लागू नये म्हणून मी डाळीला असं सारखं म्हणजे खा हलवत होते. सहसा डाळ कुकरला लागत नाही, पण आपण फास्ट गॅसवरती गा-, डाळ ठेवली ना तर खाली जेवढी घट्ट डाळ असेल ना ती लागते, त्यामुळे एकदा आहे ना असं हलवून घ्यायचं डाळीलासुद्धा. तर बघा इथे डाळीला उकळी येत चालली आहे. आता डाळ बघा माझी चांगली कडकडीत उग-, उकळली आहे. तर आता मी ठेवला आहे गॅसवर तवा आणि डाळीला वगैरे झाकण ठेवून दिलं आहे, जेणेकरून डाळ लवकर गार नाही होणार. आणि आता इथे मी ना चपात्या लाटायला घेतल्या आहेत. इथे साईडने duugguचा आवाज येतोय, बघू शकता, ऐकू शकता तुम्ही.
असंच असतं त्याचा. मी व्हॉइस ओव्हर करत असले ना की तो आवाजच देत असतो मध्ये मध्ये. तर हा त्याचा गोड आवाज आहे. तर इथे बघा सगळ्या चपात्या मी करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल स्पर्श मम्मीज फूड लॅब, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट्स करा. आणि जे कोणी नवीन ताई, दादा, मामा, मावशी, आत्या, काकू असेल त्यांनीही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिड संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा इथे ना माझी पहिली चपाती भाजून झाली होती आणि खूप अशी टम्म अशी मस्त फुगली होती. तर अशा प्रकारे मी आहे ना बऱ्याच चपाती म्हणजे पाच ते सहा चपात्या मी अशा करून घेते. आणि त्यानंतर मला इशीचा टिफिन पॅक करायचा होता. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही बघा दुसरी चपातीसुद्धा माझी टम्म फुगली आहे. तर अशा प्रकारे माझ्या चपात्या टम्म फुगतात आणि ह्या खायला चांगल्याही वाटतात. मी वरून तेल नाही लावत त्यांना, कारण की मला असं वाटतं की वरून तेल लावण्यापेक्षा ते असे पटापट म्हणजे ह्या संपूर्णही जातात. आणि मी जास्त पीठही लावून चपात्या बनवत नाही, कारण की चपात पीठ लावलं ना तर चपात्या खूप कोरड्या होतात आणि लवकर सुकतात हवेने. त्याच्यामध्ये त्या खूप जास्त कडक होतात आणि मग ते चावायलासुद्धा जड जातात. त्यामुळे ना अशा गरमागरम चपात्या खाल्लेल्या मी प्रिफर करते. तर आम्हाला जेव्हा जशा लागतील आम्ही तशा चपात्या वगैरे बनवून खातो. आणि मलाही तेव्हा त्या अशा एका साईडला गरम गरम चपाती बनवून खायला खूप आवडते. तर असं माझी मम्मी करायची की एका साईडला आम्ही जेवायला बसायचो आणि मम्मी अशा चपात्या वगैरे गरम गरम करून द्यायची. तर ती आठवण होते दरवेळेस. तर बघा इकडे माझ्या अशा प्रकारे ह्या चपात्या वगैरे सगळ्या होत होत्या. आता एकीकडे duuggu खूप रडत होता म्हणून मी त्याला उचलून घेतलं, कारण त्याचे पप्पा थोड्या वेळासाठी बाहेर गेले होते. तर मी duugguला उचलून घेतलं होतं आणि त्याला एका साईडला मी ना चपाती त्याच्यासाठी कट करत होते, कारण की मी त्याला डाळीत भिजवून खाऊ घालेल ह्यासाठी. चपाती गरम होती म्हणून मी त्याला ना असं थोडे थोडे असे छोटे छोटे तुकडे करून डाळीत भिजवून ठेवणार होते. तर बघा इथे मी ना पहिला इशीचा टिफिन पॅक करून घेते, कारण तिचा स्कूलला जायचा टाईम झाला आहे. आणि इथे दोन चपात्या ठेवल्या आहेत. तर ती बोलली मम्मी मला ना डाळ भात पण दे, मला टिफिनमध्ये डाळ भातसुद्धा खायचा आहे. तर इशी बघा सांगते माझी दोन दोन टिफिन बॉक्स आहे, एक हा आहे आणि एक दुसरा आहे. तर हा बघा माझा दुसरा एक टिफिन बॉक्स, हा मोठा आहे आणि हा छोटावाला आहे. तर ह्यामध्ये मी डाळ भात घेऊन जाणार आहे असं ती सांगते. तर अशा प्रकारे मी तिला डाळ भात असं छान छान कालवून दिला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आहे, जेणेकरून तिला खायला खूप छान वाटेल आणि सॉफ्ट राहील तोपर्यंत. तर बघा तिचा टिफिन वगैरे पॅक झालेला आहे. तर अशा प्रकारे बाकीच्या उरल्या इशी स्कूलला गेली तर उरलेल्या ज्या चपात्या होत्या ना मी त्या करून घेत आहे. आणि duugguसुद्धा झोपलेला आहे.
आणि अशा प्रकारे मी बाकीच्या उरलेल्या सगळ्या चपात्या करून घेतल्या. आता माझं शेवटचं काम होतं तर जे काही तो झाडू होता, अर्ध सकाळी एक झाडू मारून झाला होता माझा बाजूचा झाडू. आता हा माझा पुन्हा एकदा फायनल काम झाल्यावरती मी झाडू मारून घेतला आहे, कारण खाली खूप असं कचरा वगैरे राहतो, तर तोसुद्धा मी क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता झाडू वगैरे मारून तर आता इथे मी घेत होते फ्रीजमधून दही. विचार केला तर जेवून घ्यावं, कारण की duuggu झोपला आहे तोपर्यंत जेवायला वगैरे पण मिळेल. तर बघा इथे मी आहे ना दही घेतली आहे एका बाउलमध्ये आणि आता मी जेवण वगैरे वाढून घेते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाकीचं सगळं जेवण वगैरे झाल्यावरती बाकीचं सगळं किचन वगैरे मी नंतर आवरून घेईन. तर असं असतं माझं रुटीन दुपारचं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढे duuggu कसा फोनवरती बोलतो ना, कोणत्या स्टाईलमध्ये बसतो ना, ते तुम्हाला दिसेलच. मी इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.